धनगर आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील जालना आणि अंबड शहरात संचारबंदी लागू करण्यात आली. संभाव्य कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीचा आढावा घेत जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोनशे तेवीस मधील कलम एकशे त्रेसष्ट एक आणि एकशे त्रेसष्ट दोन अंतर्गत आदेश जारी केला आहे. त्यानुसार सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी पाच वाजेपासून रात्री बारा पर्यंत संचारबंदी लागू राहणार आहे. संचारबंदीच्या काळात शाळा, महाविद्यालये, दुकाने तसेच सर्व खासगी आणि शासकीय आस्थापना बंद ठेवण्याचे निर्देश देण्यात आलेत. नागरिकांना शस्त्रे, ज्वलनशील पदार्थ, स्फोटके किंवा कोणतेही धोकादायक साहित्य बाळगण्यास सक्त मनाई करण्यात आली. मात्र अत्यावश्यक सेवा सुरू राहणार असून दवाखाने, दूध वितरण, पाणीपुरवठा, वीज सेवा, रेल्वे वाहतूक आणि प्रसार माध्यमांना या आदेशामधून वगळण्यात आलं आहे. दरम्यान धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण लागू करावे या मागणीसाठी दीपक भीमराव बोऱ्हाडे यांनी मुंबईतील आझाद मैदान येथे आमरण उपोषण करण्याची घोषणा केली होती. मात्र मुंबई आझाद मैदान पोलीस ठाण्याने भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे अडुसष्ट अन्वये या आंदोलनास परवानगी नाकारली आहे. बोऱ्हाडे हे सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता जालना येथून विविध जिल्ह्यांमधून प्रवास करत मुंबईकडे रवाना होणार होते. तथापि राज्यात सध्या सार्वत्रिक जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहिता लागू असल्याने आंदोलनकर्त्यांसह प्रवास करण्यास संबंधित जिल्ह्यातून परवानगी देण्यात आली नाही. याबाबत जालना पोलीस अधीक्षक कार्यालयाने नोटीसद्वारे संबंधितांना माहिती दिली. आंदोलनास परवानगी नाकारल्यानंतर धनगर समाजाचे कार्यकर्ते जालना आणि अंबड शहरातील विविध ठिकाणी एकत्र येण्याची शक्यता लक्षात घेऊन कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी जिल्हा प्रशासनाने प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून संचारबंदी लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रशासनाने नागरिकांना शांतता राखण्याचे आणि सहकार्य करण्याचे आवाहन देखील केले आहे.